लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच सुरू होण्याच्या मार्गावर आहे. यामध्ये विमानतळ बाधित आणि स्थानिक प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य दिलं पाहिजे. यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नेहमीच आग्रही भूमिका घेतली आहे. शनिवारी या संदर्भातल्या मुलाखतीची पहिली फेरी CKT विद्यालय नवीन पनवेल येथे घेण्यात आली. OCS या कंपनीच्या मार्फत नवी मुंबई विमानतळ कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार आहे. उरण, पनवेल या तालुक्यात यापूर्वीही JNPT, ONGC, Mazgaon dock यासारख्या विविध मोठमोठे प्रकल्प आले आहेत. यामध्ये आमच्या येथील स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांना त्यांनी सामावून घेतले. अगदी नवीन असलेला, कोणताही अनुभव नसलेल्या इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी या कंपन्यांमध्ये चांगलं काम करून दाखवलं आहे. त्यामुळे अनुभव नसला तरी चालेल, आपण त्याला प्रशिक्षण देऊन लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात सामावून घ्यावे, असे मत या भरती प्रक्रियेदरम्यान पाहणी करताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले. यावेळी दिवंगत लोकनेते दि बा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, भाजपचे पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, दि बा पाटील 27 गाव संघर्ष समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी, सचिव प्रेम पाटील, गजानन पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही पाहतोय जवळजवळ 300 ते 400 कॅन्डिडेट आलेले आहेत इथे इंटरव्ह्यू करण्याकरता घेण्याकरता. जवळजवळ 8-10, 10 टेबल लावलेले आहेत आणि एका वेळेला 10 युनिट करून 10 लोकांनी इथं इंटरव्ह्यू घेतली जात आहे. टेक्निकल इंटरव्ह्यू जरी असली तरी त्यांची माहिती घेत असताना मी त्यांना सांगितले की तुम्ही अनुभवाच्या दृष्टीनं जो आहे ना तो जास्त एकदम कडक जोर देऊ नका. अनुभव असावा आम्हाला मान्य आहे, कारण शेवटी काम करत असताना फार त्याचं इम्पॉर्टंट हे काम आहे आणि त्या दृष्टीनं असला पाहिजे आहे. पण अनुभव आम्ही JNPTमध्ये भरती होत असताना आम्ही तिथं सांगितलं की जो तुम्हाला 5 वर्ष 10 वर्ष अनुभव आहे ना तसा नको, वर्ष 2 वर्ष असला तरी त्यांना आणखीन ट्रेनिंग तुम्ही द्या. पण इथली माणसं काम करतात. आता हे कर्डन साहेबांना मी तेही सांगितलं आहे की माझगाव डॉक आलं, ONGC आलं, ते प्लॅटफॉर्म बनवायचे, बॉम्बे हायचे होते, ते बनवायचे होते. त्याच्याकरता आमचे अगदी असे आत्ता आहेत यापेक्षाही कच्चे त्यावेळेला लोक होते. आता जर तो एक ग्रॅज्युएट आहेत, टेक्निकल नॉलेज झालेले, इंजिनियर्स आहेत, ITI झाले, सगळे लोक आहेत. त्यावेळी तर फार कच्चे होते, त्या लोकांना आम्ही तिथे कामाला लावलं आणि ते साधा हेल्परचा 6 GR welder झालं. अमेरिकन क्रेन जी मोठी असते त्याच्यावर रिगर म्हणून पहिल्यांदा लागले तुमची शिमिंग लावायला आणि तो तिथले ऑपरेटर झाले. हे त्यांना जर प्रॅक्टिस दिली तर ते आमचे लोकसुद्धा तिथं चांगलं काम करू शकतात, दाखवून दिलेलं आहे आणि ते नंतर या लोकांनी सर्वांनी मान्य केलेलं आहे.
PRO नावाची ऑस्ट्रेलियन कंपनी आली होती, NSICT, ह्या सगळ्या लोकांच्याकडे आपल्या लोकांनी चांगलं काम केलं आहे आणि पनवेल उरण तालुक्याला जास्त प्राधान्य द्यायचं. त्यातल्या त्यात आणखीन हा जो एरिया जो अफेक्टेड एरिया आहे, 27 गाव किंवा गव्हाण विभाग, उरण तालुका, उरण तालुक्यातला भाग, तर ह्या लोकांना जास्त प्राधान्य द्यायचं आहे. दोन्ही एकाच डिग्रीचे असतील, एकाच लेवलचे असतील, तर त्यात लोकल पहिल्यांदा आपला इथला माणूस घ्यायचा आहे. आणि आम्ही आमच्या लोकांना सांगितलेलं आहे की काम एक एक काम, तुम्ही कामाला लागल्यानंतर टाळमटाळ चालणार नाही, लक्ष देऊन काम करा. आणि हे आमचे सुद्धा शिस्तप्रिय आहोत, त्यात आम्ही कडक राहणार आहोत. चोरीमारी कुठली काही चालणार नाही, इथं स्ट्रिक्टली सगळं असतंच, पण तरी देखील अशी मनात विचार पण आणू नका अशा प्रकारे सांगितलेलं आहे. पण आता आपले हे दोन्ही BVG कंपनीवाले आणि OCS कंपनीवाले दोघेही चांगल्या रीतीने सहकार्य करतात, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त 80% नव्हे तर 90% लोक आमचे ह्या एरियात लागतील असं आम्हाला वाटतंय. आणि त्या दृष्टीने आपण भरती करताना ते प्राधान्य द्यावं मी तुम्हाला विनंती करतो.
सभी का जो है बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि आप लोगों ने इतना सपोर्ट किया है, ये स्कूल दिया है, बच्चों को एडवर्टाइजमेंट करने के लिए भी दिया है और यहाँ पर हम लोग आज आए हैं और बहुत कैंडिडेट्स भी बहुत आए हैं, तो हमको बहुत खुशी है कि यहाँ के जो कैंडिडेट्स हैं उनको हम पूरी प्रेफरेंस देंगे और हमारी ये कोशिश होगी कि अगले 8-10 दिन के अंदर, क्योंकि ये बहुत लंबा प्रोसेस है, क्योंकि सिलेक्शन करना, उसके बाद में पूरा लिस्ट बनाना, क्योंकि रिक्वायरमेंट भी अभी और भी बढ़ रहा है, तो जैसे जैसे रिक्वायरमेंट बढ़ रहा है हम लोग वैसे वैसे इसको कर रहे हैं। और एक बार फाइनल होने के बाद में जब पूरा फाइनल हो जाएगा तो सबको हम लोग जो है फिर जो यहाँ पर सेलेक्ट होंगे उनको ऑफर लेटर देंगे. हमारी जो बेसिक रिक्वायरमेंट है वो technical man power है, technical electrician, HVAC, plumbers, BMS operators. तो हमारी बेसिक टेक्निकल कंपनी है, टेक्निकल रिक्वायरमेंट है. Once again sir, thank you very much आप लोगों के सहयोग के लिए.